हॅलो, माझे नाव मनीषा आहे. श्री स्वामी समर्थ. माझी मुलगी तुम्हाला आज आमच्या गावाची माहिती सांगणार आहे. सांग.
गावाची माहिती. माझ्या गावाचे नाव राजगुरुनगर आहे. मी राजगुरुनगरला राहते. माझ्या गावात ST स्टँडजवळ हुतात्मा राजगुरूंचा मोठा पुतळा आहे. माझ्या गावात भीमा नदी ती झुळझुळ वाहते. माझ्या गावात शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. माझ्या गावात मोठमोठे हॉटेल, मोठमोठे महाविद्यालय, मोठमोठे शाळा, मोठमोठे दुकाने, मोठमोठे हॉस्पिटल आहे. माझे गाव स्वच्छ आणि सुंदर गाव आहे. मला माझे गाव खूप आवडते.
Thank you.
Thank you.
आणि आमचा व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.